नमस्कार, कोरोचीतून ही सर्वात महत्त्वाची बातमी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
अयोध्या येथे प्रभू श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यातील मौजे कोरोची येथे श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्राच्या वतीने ग्रामदैवत हनुमान मंदिर कोरोची येथे श्री रामरक्षा व हनुमान चालीसा सामुदायिक पठण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. राम जन्मभूमीच्या पार्श्वभूमीवर या सामुदायिक सोहळ्यामध्ये समस्त भाविकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला व ईश्वराच्या चरणी आपली भक्ती अर्पण करून संपूर्ण जगात अखंड शांतता नांदू दे, हे संपूर्ण जग गुण्यागोविंदाने राहू दे अशी प्रार्थना करीत हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या निमित्ताने आध्यात्मिक केंद्राचे सर्व सेवेकरी, ग्रामदैवत हनुमान मंदिरचे सर्व भाविक आदी मान्यवर, सेवेकरी, नागरिक यामध्ये सहभागी झाले होते. बघत रहा फक्त शिवराज्य न्यूज.